आपण सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. भारत माता की जय.
हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हा उंच हिमालय माझा, हा विशाल सागर माझा. हा उंच हिमालय माझा, हा विशाल सागर माझा. या गंगा यमुना शेती धरणी बाग बगीचा माझा. हा देश माझा, हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. अभिलाषा याची धरता कुणी नजर वाकडी करता. अभिलाषा याची धरता कुणी नजर वाकडी करता. या मरद्या वयात पुरळदा पाहू पाहू द्या रे. हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. जे हात उत्फुरलेले दगडांच्या वर्षावाला, जे हात उत्फुरलेले दगडांच्या वर्षावाला, रोखा ते रावा कार्याला या देशाच्या प्रगतीला. हा देश माझा, हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. थांबवा ते उत्पादन, थांबवा ते उत्पादन, ना अर्थ ना यावा व्यर्थ अर्थ येऊ द्या रे. हा देश माझा, हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. जरी अनेक आपुले धर्म, जरी अनेक आपुल्या भाषा, जरी अनेक आपुले धर्म, जरी अनेक आपुल्या भाषा, परी अभंग असू द्या सदैव आपुली माणुसकीची नाती. द्या सर्व दूर ललकारी फुंकारे एक तुतारी. द्या सर्व दूर ललकारी फुंकारे एक तुतारी. जे द्वेष मनातील सर्व आज हे वाहून जाऊ द्या रे. हा देश माझा, हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. धन्यवाद.